शरद पवार म्हणाले, भाजपसोबत गेलेल्या संधी साधूंना सोबत घेणार नाही, अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गट एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. त्या दृष्टीने वातावरण निर्मिती झाली होती. परंतु ज्या शरद पवारांच्या वक्तव्यामुळे ही सगळी चर्चा सुरू झाली त्यांनीच आता सगळ्या तर्कवितर्कांना ब्रेक लावणारं वक्तव्य केलंय. जे सत्तेसाठी भाजपसोबत गेले अशा संधीसाधू लोकांना आपल्यासोबत घ्यायचे नाही. गांधी, नेहरू, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचे असलेल्यांना सोबत घेऊ, असे शरद पवार यांनी मंगळवारी पुण्यातील एका कार्यक्रमात बोलले होते. शरद पवार यांच्या या वक्तव्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन्ही गट एकत्र येण्याची शक्यता मावळल्याचे संकेत मिळत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर ajitpawar यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. भाजपसोबत गेलेल्या संधी साधूंना सोबत घेणार नाही असं शरद पवारांनी म्हटल्याचं सांगत अजितदादांना प्रतिक्रिया विचारण्यात आली. त्यावर ajitpawar यांनी प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे अशी मोघम प्रतिक्रिया दिली. त्यामुळे आता राष्ट्रवादीतील दोन्ही गट एकत्र येण्याच्या प्रक्रियेचं पुढे काय होणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागून आहेत.
दादा, ते म्हणले म्हटले कुणासोबत जा, भाजपसोबत नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.